परभणीतील जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये बुधवारी सायंकाळी अचानक लाईट गेल्यामुळे ICUमधील बत्ती गुल झाल्याचा प्रकार घडला असून या घटनेनंतर लावण्यात आलेले इन्व्हर्टर देखील सुरू झाले नाही आणि यामुळे घटनेनंतर एकच खळबळ उडाली होती. रुग्णालयामध्ये असलेल्या रुग्णांच्या जीवाशी हा खेळ होत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात आला आहे. विशेष म्हणजे परभणीच्या पालकमंत्री असलेल्या मेघना बोर्डीकर यांच्याकडे राज्याचे आरोग्य राज्यमंत्रीपद आहे, परंतु त्यांच्या जिल्ह्यातच असा प्रकार होत असल्यास दाद मागायची तरी कोणाकडे, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. ICUमध्ये अनेक वेळा अत्यावश्यक रुग्ण येत असतात, त्यांना व्हेंटिलेटर आणि इतर जीवनावश्यक सपोर्ट सिस्टीम लावावे लागतात, परंतु वीज जाण्यामुळे हा सर्व यंत्रणा बंद पडल्यामुळे जीवाची देखील बरेवाईट होऊ शकते. त्यामुळे झालेल्या प्रकाराच्या विरोधामध्ये नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात आला आहे. तसेच या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्याची मागणी देखील होत आहे.
करवली गावचा माजी सरपंच आहे जगन्नाथ चोपडे. हे माझे गावचा पेशंट आहे किशनराव घोडके. आज ICUमध्ये जर ही कंडिशन असेल आमच्या पेशंटची, व्हेंटिलेटरवर पेशंट आहे आमचा, सिव्हिल हॉस्पिटलवर एवढा गव्हर्नमेंट खर्च करायले आणि आज इथे 1% सुविधा नाही. इकडे हां लाईट एक तास झालं नाही, बॅटरीची सुविधा नाही. हं? एवढे राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब एवढ्या सुविधा द्यालेत गव्हर्नमेंटला आणि या गव्हर्नमेंटच्या सुविधा झाल्यात कुठं?
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DLP news, Parbhani.